विनायक दामोदर सावरकर म्हणजेच वीर सावरकर यांच्या आयुष्याचा स्वातंत्र्य संग्राम सत्तर मिलीमीटर पडद्यावर झळकवण्याचं काम अभिनेता आणि दिग्दर्शक रणदीप हुडा यांनी केलं आहे. बावीस जानेवारी रोजी स्वातंत्र्यवीर सावरकर चित्रपट देशभर प्रदर्शित झाला. मात्र Maharashtra पुत्र असलेल्या वीर सावरकरांचा जीवनपट मराठी भाषेतही प्रदर्शित करण्यात येत आहे. त्यासाठी भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चित्रपटाच्या स्पेशल स्क्रीनिंगसाठी हजेरी लावली. यावेळी अभिनेता रणदीप हुडा आणि अंकिता लोखंडे दोघेही उपस्थित होते. यावेळी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना फडणवीसांनी राहुल गांधींना चित्रपट पाहण्याचं निमंत्रण दिलं. काँग्रेस नेते आणि खासदार राहुल गांधी यांनी माफी वीर म्हणत स्वातंत्र्यवीर सावरकरांवरून भाजपावर टीका केली होती. भारत जोडो यात्रेत आल्यानंतर राहुल गांधींनी सावरकरांचे नाव घेत टीका केल्याने भाजपाने संताप आंदोलन केले होते. आता वीर सावरकर यांचा जीवनपट या चित्रपटाच्या माध्यमातून मोठ्या पडद्यावर उलगडण्यात आला आहे. गेल्या आठवड्यात बावीस मार्चला स्वातंत्र्यवीर सावरकर सिनेमा थिएटरमध्ये प्रदर्शित झाला. हिंदीबरोबरच मराठीतही हा सिनेमा प्रदर्शित झाला. आजपासून स्वातंत्र्यवीर सावरकर सिनेमा मराठीतून प्रदर्शित झाला. त्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सिनेमागृहात हजेरी लावली. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर उत्तर देताना राहुल गांधींसाठी मी संपूर्ण थेअटर बुक करतो असे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले. Maharashtra तील प्रत्येकाने हा चित्रपट पाहावा, आपल्या स्वातंत्र्य संग्रामातील खऱ्या हिरोचं आयुष्य या चित्रपटातून उलगडलं आहे असे म्हणत देवेंद्र फडणवीसांनी चित्रपट पाहण्याचे आवाहन केले. यावेळी राहुल गांधींना चित्रपट पाहायचा असेल तर तुम्ही तिकीट काढून देणार का असा प्रश्न फडणवीसांना विचारण्यात आला. त्यावरही फडणवीसांनी मजेशीर उत्तर दिलं. राहुल गांधींना हा चित्रपट पाहावा, मी त्यांच्यासाठी माझ्या स्वतःच्या खर्चाने थेअटर बुक करून देतो असे म्हणाले. दरम्यान गेल्या आठवड्यात बावीस मार्चला स्वातंत्र्यवीर सावरकर सिनेमा थिएटरमध्ये प्रदर्शित झाला. हिंदीबरोबरच मराठीतही हा सिनेमा प्रदर्शित होणार असल्याचं सांगण्यात आलं होतं. स्वातंत्र्यवीर सावरकर सिनेमाला मिळालेल्या प्रतिसादानंतर आता मराठीत हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. शुक्रवार एकोणतीस मार्च पासून स्वातंत्र्यवीर सावरकर सिनेमा मराठीतून प्रदर्शित झाला आहे. त्यामुळे आता मराठीत स्वातंत्र्यवीर सावरकर इतिहास उलगडला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.